नमस्कार मंडळी, कसे आहात सर्व? तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये Being Marathi with Bhagyashree Mali. मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे छोटी मोठी रेसिपी. तर आज मी बनवणार आहे पोह्यांचा चिवडा. त्यासाठी मी घेतलेलं साहित्य आहे दीड किलो पोहे घेतलेले आहे मी इथे जाड, खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत, पिठी साखर घेतलेले आहेत, लाल तिखट घेतलं आहे, मीठ घेतलेलं आहे, चाट मसाला आहे, कढीपत्ता आणि शेंगदाणे आहेत. इथे मी घेतलेले आहेत थोडेसे धणे आणि जिरे, मी ते भाजून घेणार आहेत. थोडेसे कडक झाल्यानंतर ते मिक्सरला मी त्याची बारीक पूड करून घेणार आहे. ते मी चिवड्यामध्ये टाकणार आहे. त्याचा स्मेल आणि टेस्ट खूप छान लागते. आणि मी पुन्हा त्याच कढईमध्ये काय केलं आहे, कढई गरम झाल्यानंतर बऱ्यापैकी त्याच्यामध्ये मी थोडंसं तेल टाकले आहे, एक पळीला पण कमी, आणि त्याच्यात हळद टाकली आहे आणि व्यवस्थित चाळून घेतलेले पोहे आहेत हे. याच्यामध्ये कोंडा बारीक नको अजिबात. आणि हे मी भाजून घेणार आहे मोठ्या गॅसवर. हे चांगले कुरकुरीत झाले पाहिजे, हातात धरल्यानंतर असा त्याचा चुरा झाला पाहिजे, इतपत हे कुरकुरीत झाले पाहिजे. अशा प्रकारे मी सगळे पोहे भाजून घेत आहे. प्रत्येक वेळेस थोडंसं तेल टाकायचं आहे, त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आणि ते भाजून घ्यायचे आणि कलर छान येतो पोह्यांना. आणि थोडंसं तेल टाकल्यानंतर ना चांगले कुरकुरीत होतं, हे लवकर भाजले जातात. मी आता हातावर ना चुरून बघितले तर व्यवस्थित कडक झाले होते आणि मी पोहे सगळे भाजून घेतल्यानंतर एका परातीत काढलेले आहेत. पुन्हा मी त्याच सेम कढईमध्ये थोडं जास्त तेल टाकलेलं आहे आणि मग आता एक एक जिन्नस तळून घेणार आहे. सर्वात पहिले मी खोबऱ्याचे तुकडे तळून घेते आहे, जे मी काप केलेले आहेत खोबऱ्याचे. आणि खोबऱ्याचे काप तळत असताना तेल आधी थोडंसं मीडियम टू हाय थोडंसं गरम पाहिजे आणि मग त्यात खोबऱ्याचे काप टाकायचे आणि मीडियम गॅसवर तळायचे आहेत, म्हणजे एकदम जळणार नाहीत खोबऱ्याचे काप ते. आणि व्यवस्थित छान गोल्डनपेक्षा थोडासा जास्त कलर पाहिजे. तळल्यानंतर ते काढून घ्यायचे. त्याच तेलामध्ये पण मी परत शेंगदाणे टाकलेले आहेत आणि शेंगदाणे सुद्धा मी तसेच तळून घेणार आहेत. तर शेंगदाणे पण तळताना एक काळजी घ्यायची, खूप कडक तेल नको, नाही तर एकदम टाकल्या टाकल्या ते जळतील. मीडियम गॅसवर तळायचे आहेत आणि आपले साल असे फुटल्यासारखे दिसले का समजायचं आपलं शेंगदाणे व्यवस्थित तळल्या गेलेले आहेत. आणि पुन्हा सगळे शेंगदाणे मी त्याच परातीमध्ये पोह्यांवरच सगळं सामान टाकून घेणार आहे. आणि त्याच पोह्यांवर जे भाजलेले पोहे आहेत त्याच्यावर मी बाकीचे सुके मसाले टाकून घेते. मी त्यामध्ये थोडं मीठ टाकून घेते. आपण जी पिठी साखर केली आहे ती टेस्टप्रमाणे हे सगळं टाकायचे. पिठी साखर पण टाकून घेते आहे आणि त्याच्यावर जो मी मसाला बारीक केला होता धणे आणि जिरे पूडचा, तो मसाला पण टाकून घेते. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही डाळ्या सुद्धा टाकू शकता. तर डाळ्या माझ्या मुलीला आवडत नाही, त्यामुळे मी डाळ्या टाकलेल्या नाहीये. तिला शेंगदाणे आवडतात, खोबऱ्याचे काप आवडतात म्हणून मी ते टाकलेले आहेत. तर तुम्ही ते टाकू शकता. हिरवी मिरची सुद्धा करायला चालतो, करतात ॲक्च्युली. आणि त्याच सेम आता मी कढईमध्ये पुन्हा काय केलेलं आहे, तेल जरा जास्त होतं म्हणून मी तेल जरा काढून घेतलंय आणि तेल चांगलं कडकडीत तापून द्यायचंय. त्याच्यात मी मोहरी टाकली आहे.
मोहरी तडतडल्यानंतर त्याच्यामध्ये जिरे टाकतीये. लक्षात ठेवा, मोहरी चांगली तडतडली पाहिजे, फुलली पाहिजे, नाहीतर मोहरी कच्ची कच्ची राहील. आणि त्याच तेलामध्ये तेल चांगलं गरम असल्यावर त्याच्यात कढीपत्ता टाकायचा आहे. कढीपत्ता पण सुका पाहिजे, कढीपत्ता टाकायचा. तुम्ही इथे लसूण पण टाकू शकता, ठेचून लसूण चांगला तळून घ्यायचा आहे कडक. आणि इथे तेल चांगलं गरम असतानाच इथे मी काय केलेलं आहे, एका वाटीत आहे ना थोडीशी हळद टाकली आणि तिखट टाकून घेतलेलं आहे. म्हणजे पटकन त्या तेलामध्ये टाकल्यानंतर जळणार नाही आणि आपल्याला ते काही तळायचे वगैरे मसाल्यांची गरज नाहीये. आणि त्यात मी आता कढई काढून घेते आणि त्यामध्येच जे वाटीत मी तयार केलेले आहे मसाले ते मी त्याच्यात टाकून घेते, मिक्स करून घेते आणि सगळ्या पोह्यांवर टाकून घेते. आणि हलक्या हलक्या हाताने मी पोहे सगळे मिक्स करणार आहे. एकजीव करायचे आहेत, हलक्या हाताने करायचे आहेत. आणि तेवढ्या तेल पुरेसं झालं होतं मला, कारण ऑलरेडी मी तेलात टाकूनच भाजलेले होते, त्यामुळे ते व्यवस्थित मिक्स झाले सगळे. पोह्यांचा चिवडा तुम्हाला स्टोअर करताना ह्या दिवसामध्ये खास करून हवाबंद डब्यामध्ये ठेवायचा आहे किंवा तुम्ही आणि हा पूर्ण थंड झाल्यानंतरच पॅक करायचा आहे. त्याला गरम गरम करायचा नाहीये, व्यवस्थित थंड होऊन द्यायचा आहे. कमीत कमी तुम्ही एक तास व्यवस्थित बाहेर ठेवा त्याला. थंड झाल्यानंतर तो हवाबंद डब्यामध्ये स्टोअर करा, जेणेकरून त्यात पोहे लूज होणार नाही, साधळले जाणार नाही, व्यवस्थित कडक कुरकुरीत राहतील चिवडा. शाळा चालू झाल्या आहेत, मुलांना स्कूलमधून आल्यानंतर छोट्याशा भुकेसाठी काही ना काही खायला हवं असतं, त्यासाठी मी स्नॅक्स बनवून ठेवत असते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.